Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर गणपतीचा अभंग बोलणार आहोत. खूप छान आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. श्री गणराया पार्वतीच्या नंदना, श्री गणराया पार्वतीच्या कुमारा, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार. श्री गणराया पार्वतीच्या नंदना, श्री गणराया पार्वतीच्या कुमारा, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार. सिंहासनी बसतो सुंदर दिसतो, सिंहासनी बसतो सुंदर दिसतो, मोदक भक्षितो फार रे, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार. श्री गणराया पार्वतीच्या नंदना, श्री गणराया पार्वतीच्या कुमारा, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार. दुर्वा हिरवी बहु प्रेमाची, दुर्वा हिरवी बहु प्रेमाची, शेंदूर चर्चितो लाल रे, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार. श्री गणराया पार्वतीच्या नंदना, श्री गणराया पार्वतीच्या कुमारा, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार. करी दुष्टांचा तुझ संहार, करी दुष्टांचा तुझ संहार, भक्तांचा कर तुझ सांभाळ, भक्तांचा करी तुझ सांभाळ, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार. श्री गणराया पार्वतीच्या नंदना, श्री गणराया पार्वतीच्या कुमारा, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार.
एका जनार्दनी म्हणे रमापती, एका जनार्दनी म्हणे रमापती, सेवक गुंफितो हार रे, ए सेवक गुंफितो हार रे, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार. श्री गणराया पार्वतीच्या नंदना, श्री गणराया पार्वतीच्या कुमारा, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार, तुला मोदक लाडू आवडे फार, आवडे फार, आवडे फार. माऊली, माझं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.